राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज पुरवठा, शेतकऱ्यांच्या मागणीला यश. राधानगरी तालुक्यामध्ये भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याच्या लागणीसाठी मोठ्या प्रमाणात पाण्याचा पुरवठा लागतो आणि हाच पुरवठा शेतीला शेतीपंपाच्या मार्फत केला जातो. परंतु दिवसा वीज उपलब्ध होत नसल्यामुळे शेतीची कामे खोळंबली जात होती. महावितरणकडून शेतीपंपाची वीज ही दिवसा 3 व रात्रीची 3 दिवस असा नियम होता. त्यामुळे शेतीची कामे शेतकरी रात्रीची करू शकत नव्हता. त्यामुळे शेती लागणला शेतकऱ्यांना विलंब होत होता. म्हणून शेतकऱ्यांच्या मागणीनुसार दिवसाची कायमस्वरूपाची शेतीला वीज मिळावी म्हणून तो नियम बंद करून शेतकऱ्यांना सलग 8 दिवस वीज उपलब्ध होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी महावितरणकडे मागणी केली होती. ही बाब लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सूचना दिल्यानंतर आता शेतकऱ्यांना भात शेतीसाठी दिवसाची वीज मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी समाधानी झाले आहेत. या मागणीसाठी शेतकरी दीपक शेट्टी, नंदकुमार सूर्यवंशी सरकार, तानाजी चौगुले, राम कदम, उमेश जाधव, विजय डवर, विक्रम पारकर, विलास डवर, संतोष तायशेट्टे, मंगेश चौगुले यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर व महावितरण कोल्हापूरचे अधीक्षक अभियंता लटपटे, कार्यकारी अभियंता भणगे, उपकार्यकारी अभियंता ओंकार डांगे यांचे अभिनंदन केले. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
राधानगरी तालुका हा डोंगरा आहे आणि या ठिकाणी भात रोप लागवड ही जास्त प्रमाणात होती. परंतु गेल्या बऱ्याच वर्षापासून आमची मागणी अशी होती की शेतकऱ्यांना दिवसाची लाईट मिळावी, कारण रात्रीची वेळी काही रोप लागवड करता येत नाही, ती फक्त आठवड्यातून 3 दिवस मिळत होती. परंतु आता आदरणीय पालकमंत्र्यांनी म्हणजे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्यामुळं त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे आम्हाला तात्काळ दिवसाची सुद्धा लाईट उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा रोप लागवण्यासाठी अत्यंत अशी गरजेची लाईट मिळत आहे. त्यामुळं खास करून पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेबांचा आम्ही या ठिकाणी खास करून आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय आमचे महावितरणचे अधीक्षक लटपटे साहेब, कार्यकारी अभियंता भणगे साहेब आणि उपकार्यकारी अभियंता डांगे साहेब यांनीसुद्धा तात्काळ त्याची अंमलबजावणी करून आम्हाला शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.